भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुका येथील मौजा वडेगाव येथे महिला जागतिक दिनाबद्दल लघु नाट्य प्रदर्शित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वडगाव ग्रामपंचायतचे सरपंच ईश्वर माटे तसेच उपसरपंच विष्णू माहुले यांच्या उपस्थितीत सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने महिला व गावकरी उपस्थित होते. दिलीप रेहपाडे, तालुका प्रतिनिधी, मोहाडी.
तसेच आपल्या ग्रामसंघाच्या कोषाध्यक्ष सौ माननीय
ज्ञान दिलं त्या सावित्रीला माझं कोटी कोटी नमन. हर स्त्रियांच्या मनामध्ये सावित्री वास करते. ती एक नारी आहे, शक्ती आहे, दुर्गा आहे, काली आहे. त्यावेळेस त्या सावित्रीच्या सोबत ज्योतिबा होते.
समरा स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.